हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज मान्यवर कांशीराम साहेब यांची एक्क्याण्णवी जयंती आज नागपूर इंदोरा मैदान या ठिकाणी पार पाडत आहे आणि आज मोठ्या संख्येने भंडारा जिल्हा ह्या युनिट बूथकडून मान्यवर कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज इंदोरा मैदान नागपूर या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि थोड्याच वेळामध्ये भंडाऱ्यावरून ट्रॅव्हल्स आमची ट्रॅव्हल्स येत आहे आणि पेट्रोल पंप जवाहरनगर या ठिकाणावरून आम्ही नागपूर या इंदोरा मैदानावरती थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत. तर चला, तर आपली बहुजन समाज पार्टीची ट्रॅव्हल्स ही ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता आपण नागपूर इंदोरा या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपली बहुजन समाज पार्टी ही ट्रॅव्हल्स पूर्णपणे नागपूर इंदोरा मैदान या ठिकाणी जाण्याकरता पूर्ण गाडी ही कचाकच भरलेली आहे आणि खूप मोठ्या संख्येने महिला वर्गसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील भाऊसुद्धा.
का नदीवर पोहोचणार? ठीक आहे मग.
बहुजन समाज पार्टीच्या, बहुजन समाज पार्टीच्या
जिंदाबाद जिंदाबाद,
बीएसपी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
बीएसपी जिंदाबाद.
कांशी तेरी नेक कमाई,
बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
तर आपल्यासोबत आहेत गडचिरोली येथील प्रशांत भाऊ दोनाटकर, हे कुणबी समाजाचे आहेत आणि त्यांनी सुद्धा या माननीय कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त नागपूर इंदोरा मैदानावर आपली हजेरी लावली आहे. अ, दोनाटकर साहेब, काय सांगाल तुम्ही आज अ, कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त?
आज कांशीराम साहेबाची जी जयंती आहे ती आम्ही दरवर्षी संघटन समीक्षा सभा म्हणून आम्ही मागील पंधरा वर्षापासून राबवत आहोत आणि कांशीराम साहेबाची जयंती दरवर्षी आम्ही एकदम उत्साहाने साजरी करतो. परंतु यावर्षी आम्हाला नागपूरला बोलवले असल्यामुळे आम्ही इथं उपस्थित झालो आहोत. नाहीतर आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये एक मोटरसायकल रॅली काढून आम्ही गावागावात कांशीराम साहेबांचा जो संदेश होता, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, वोट भी देंगे नोट भी देंगे, बी एस पी को चुन के देंगे, या अजेंड्यावर आम्ही गावागावात जाऊन संघटन निर्मिती करण्याचं काम आजच्या दिवशी आम्ही करतो. पण प्रदेश कमिटीने यावर्षी नागपूर येथे प्रदेशस्तरीय कार्यक्रम ठेवल्यामुळे आम्हाला इथे यावं लागलं. तरी काही असो, आम्ही हा संदेश इथला आज जो काही आम्हाला संदेश मिळेल तो आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या विधानसभा सेक्टर का कार्यकर्त्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवू आणि आपला संघटन कार्यरत कसा राहील, अजून नव्या उत्साहाने आम्ही जे काही लोकसभेला विधानसभेला पडझड झाली ते पडझड भरून काढण्यासाठी नवीन उत्साहाने कसं काम करता येईल याच्यासाठी आम्ही आज इथून नवीन संदेश घेऊन जाऊ.
सर, हा बहुजन समाज पार्टीचा जो ग्राफ आहे तो दिवसेंदिवस तो कमी होत चाललेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही त्यांची न- समोर जे नीती आहे, येणारे जे विधानसभा आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, तर त्या त्यामध्ये तुम्ही काय नीती अ, अपनवणार आहात तुम्ही?
माझी जे वैयक्तिक जे नीती राहील की जे युवकांपर्यंत नवीन पिढीपर्यंत जे विचारधारा पोहोचायला पाहिजे, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा केवळ जे काही जुने जाणते कॅडर कॅम्प कॅडर बेस कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत मर्यादित आहे. पुढे नवीन पिढीपर्यंत जोपर्यंत ही विचारधारा जाणार नाही तोपर्यंत आपला ग्राफ वाढणार नाही.
आणि सर, तुम्ही कुणबी समाजामधून येता, तर ते कुणबी समाज जसा जे कांशीराम साहेबाला जे खास करून जे अदर खा अदर जे लोक आहेत ते त्यांना तेवढा मानत नाही, पण तुम्ही सर त्यांच्याबद्दल कसे कोणत्या म्हणजे नीतिमत्तेने जुळले सर?
अ, माझा जन्म होण्याच्या आधीपासून माझ्या घरी बहुजन समाज पार्टी आहे. माझे वडील बामसेफचे कार्यकर्ता आहे. बहुजन समाज पार्टी निर्मिती होण्याच्या आधी बामसेफची निर्मिती झाली. त्या बामसेफच्या माध्यमाने माझे वडील कर्मचाऱ्यांचे संघटन चालवत होते आणि त्यांच्याच प्रेरणेने मी इथं जुळलेलो आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर, काय नाव आहे सर तुमच्या?
अ, मी प्रवीण मनवर, आर्वी विधानसभा, आर्वी आष्टी कारंजा तीनही मिळून एक विधानसभा सभा आहे.
आणि सर काय सांगाल, आज मान्य कांशीराम साहेब यांची एक्क्याण्णवी जयंती आहे, तर तुम्ही अमरावतीहून आले या ठिकाणी कारंजावरून, तर स वर्धेवरून, तर सर आज काय संदेश घेऊन तुम्ही या नागपूरच्या भूमीवरती आले सर?
यामध्ये वर्धेवरून आलो. ॲक्च्युली आम्ही आज अ, मान्यवर कांशीरामजी साहेबाचा जन्मदिवस हा पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभर साजरा करत करण्यात येत आहे. मान्यवर कांशीराम साहेबांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरानंतरचं जे कार्य है, जो पूरे ऑल इंडिया में जो सोती हुई कौम को जगाने का काम किया है, वो मान्यवर कांशीराम जी साहब ने किया है. और उसके बाद में अपने ऑल महाराष्ट्र में जो आज बी एस पी का कार्य कर रहे हैं आदरणीय सुनील भाऊ डोंगरे, जो महाराष्ट्र प्रदेश के अध्यक्ष है, वो हमारे सिटी से बिलोंग करते हैं. तो हमने आज के शुभ अवसर पर सभी आर्वी, आष्टी, कारंजा और वर्धा जिले की पूरी टीम यहाँ पर मौजूद है और हमारे दोस्त भाई जो है, हमारे विनोद जी पायले है, अंकुश जी पाटिल है, विधानसभा अध्यक्ष है, उसके बाद में संदीप जी पाटिल है, ये सभी लोग हम ये कार्यक्रम का आनंद उ- उठाने के लिए यहाँ पर आए हैं और मान्यवर कांशीराम साहब को जयंती की शुभकामनाएं देने के लिए हम आर्वी शहर से आए हैं.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you sir.
अहो स्त्री शिक्षणाचे फुले द्वार केले, स्त्री शिक्षणाचे झाले. कसे विसरावे, कसे विसरावे फुलेंच्या ऋणाला, कसे विसरावे फुलेंच्या ऋणाला, फुले गौतमाला करू. गरिबी घरीच्या भीमाईच्या पोटी.
हॅलो, हेमिंग बंद करतो जरा. Hello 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 check, hello hello hello. ओ हो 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 के पत्थरों में पत्थरों में फूल खिलाने की बात कर और इन चट्टानों को ठोकरों से उड़ाने की बात कर। पत्थरों में फूल खिलाने की बात कर और चट्टानों को ठोकरों से उड़ाने की बात कर। दौड़ता है अगर रगों में तेरे खून भीम का, तो गांधीवाद को मिट्टी में मिलाने की बात कर। गांधीवाद को
गांधीवाद को मिट्टी में मिलाने की बात कर।
बैठ जाओ।
दुश्मनाच्या छातीवर जर टोला पाहिजे, दुश्मनाच्या छातीवर जर टोला पाहिजे, दुश्मनाच्या छातीवर जर टोला पाहिजे.
जात.
जातीवादी खरोखर जर मेला पाहिजे.
जातीवादी खरोखर जर मेला पाहिजे, जातीवादी खरोखर जर मेला पाहिजे.
अरे जातीवादी खरोखर जर मेला पाहिजे तर राजा जय भीम. क्या बात है. जातीवादी खरोखर जर मेला पाहिजे तर राजा जय भीम, राजा जय भीम वाला पाहिजे. बाबा
राजा
जय भीम वाला पाहिजे. कोणा कोणाले पाहिजे जरा हात वरती करून दाखवा बरं.
हॅलो हॅलो.
इधर. मैं भेजा चेक कर रहा हूँ, किसको किसको भेजा.